पंडित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्वेता ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोल दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनीता काकू, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा.
आज अ, प्रभाग क्रमांक सहामध्ये आपल्या चिखलीच्या लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या नेतृत्वात प्रभाग सहामध्ये प्रचार फेरीचं आयोजन केलेलं आहे. ती गणपती संस्थान तेथून सुरू होऊन या पूर्ण जुन्या गावातील प्रत्येक अ, गल्लीबोळामध्ये आम्ही अ, मतदारांचे आशीर्वाद घेतले आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस. आज अ, भीमज्योती नगरमध्ये आमदार अ, श्वेताताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही संविधान दिन साजरा केला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, स्मृतीस अभिवादन करून त्या परिसरातील सर्व लोकांच्या आम्ही शुभेच्छा घेतल्या आणि आताही संपूर्ण वार्डामध्ये, प्रभागामध्ये आम्ही सर्व लोक जनतेचा आशीर्वाद घेत आहे.